नरखेड तालुक्यातील सावरगाव ग्रामपंचायत अंतर्गत वॉर्ड नंबर चार मधील देशी दारू चिल्लर विक्रीचे दुकान ग्रामपंचायतने तीन ते चार वेळा विशेष ग्रामसभेत ठराव घेऊन दुकानाला विरोध दर्शवला असता दुकान त्याच जागेवर सुरू करण्यात आले आहे. वॉर्ड नंबर चार मधील महिला, शाळेतील मुलांना या देशी भक्तांच्या त्रासामुळे सर्व महिला एकत्र येऊन रणरागिणी बनत जिल्हाधिकारी Nagpur, उपविभागीय पोलीस अधिकारी काटोल, पोलीस स्टेशन नरखेड, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग Nagpur यांना निवेदन दिले असता सावरगाव ग्रामपंचायतमध्ये सर्व महिला रणरागिणी भगिनींना पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी कायदा हातात न घेता नियमाने कार्यवाही करून तुम्हाला न्याय देण्यात येईल असे आश्वासन दिले. माननीय तहसीलदार यांनी नरखेड सावरगाव येथील वॉर्ड क्रमांक चार मधील देशी दारू चिल्लर विक्री दुकान बंद करण्याचे महिलांना आश्वासन दिले. पोलीस स्टेशन नरखेड ते ठाणेदार कृष्णा तिवारी यांनी या निवडणूक काळात कायदा हातात न घेता आचारसंहितेचे पालन करून कुठलाही गुन्हा घडू नये अशी दखल घ्यावी असे आश्वस्त केले.
शरद भोंगाडे बोलते, वार्ड नंबर चारमध्ये राहते. आणि ते भट्टीची प्रॉब्लेम आम्हाला खूपच झाली आहे तिथं.
कोणती भट्टी?
दारूची भट्टी, देशी दारूची भट्टी, त्यापासून आम्हाला खूप त्रास आहे. तर आम्ही म्हणतोय की ते बंद झाली पाहिजे.
हं.
आता पोलीसवाले, पोलीस आले आहे नरखेडचे, तहसीलदार आले आहेत आणि ते डी एस पी आले होते. त्यांनी सांगितलं आहे का कारवाई आता हे इलेक्शनचे आहे ना, तुम्ही थांबून जा दोन तीन महिने, काही आपल्या हातात काही कानून घ्या नका.
हं. दुकान बंद ठेवू म्हणून सांगितलं आहे.
हो, आश्वासन.
कुठे राहता तुम्ही?
सा मी सावरगावला
अच्छा,
पे वार्ड नंबर चार.
वार्ड नंबर चारला. काय घटना घडली?
मा माझ्या मोहल्यामध्ये दारूची भट्टी झालेली आहे आणि तिथे सगळे घ जवळजवळ घरं आहेत.
हं. अच्छा,
मला ती दारूची भट्टी नको.
याच्या अगोदर अ, तुम्ही आंदोलन केलं होतं ना?
हो.
ग्रामसभेमध्ये ठराव घेतला होता?
हो, ग्रामसभेमध्ये घेतलो होतो आम्ही, कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो होतो, पण काहीच झालं नाही.
हं. अच्छा, आता कोण कोण आलं होतं इथे?
आता इथं आहे तहसीलदार, पोलीस, डी एस पी.
हं, उपविभागीय अधिकारी,
हो हो हां.
अ, ठाणेदार नरखेड. तुम्हाला काय आश्वस्त केलं त्यांनी?
त्यांनी असं केलं की तुम्ही दंगा मस्ती म्हणजे आपलं जे करायचं आहे ते शांत रूपाने करा.
हं.
प्रतिनिधी Sahadev Vaidya, N T V news Marathi, Narkhed, Nagpur.